भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे आद्य क्रांतीवीर महाराजा यशवंतराव होळकर यांच्या दोनशे एकोणचाळीसाव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारक येथे महापूजा आयोजित करण्यात आली होती. अंबड शहराला होळकर राजघराण्याचा राजाश्रय लाभलेला असून सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कारकिर्दीत अंबड शहराच्या विकासाची पायाभरणी होऊन अंबिकादेवी मंदिर, खंडोबा बिलकेश्वर मंदिर, महादेव मंदिर अहिल्यापुरा, नागोबा वेस, शहागड वेस, जालना वेस निर्माण कार्य तसेच पुष्करणी, कांवदी, महाद्वारी, मोतीबारो जीर्णोद्धार संपन्न झाले होते. पुजारी खुंटेफळकर, सबनीस व गुरव महत्त्वाचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जात.